नगराध्यक्ष ताई वावरे, पांडुरंग वाघमोडे, दुसरे ज्यांनी मैत्री घडवण्याचा अजून हातभार लावला ते गौतम आबा माने, मामासाहेब पांढरे, आरिफ खान पठाण, माजी सहकारी विकास कारंजे, युवा नेते बाबासाहेब माने, माझा जुना सहकारी उत्तमरावांकडे जाऊन चिटकले नंतर अजय सकट, शंकर कारखान्याचे व्हाईस चेअरमन मिलिंद दादा कुलकर्णी, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अरुण तोडकरी, विशाल कोळेकर, नातेपुतेचे उपनगराध्यक्ष मालोजीराजे देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळीच नेते मंडळी, कोणाचं तर नाव राहायचं आणि परत रोसायला नको. आणि मी सुरुवातीला तुकाराम देशमुख आणि त्यांचे सर्व मित्र परिवार आणि या ठिकाणी जमलेले सर्व हितचिंतक यांची क्षमा मागतो, मला यायला तीन तास उशीर झाला. सध्या काय झालंय की आपल्या लोकसभा मतदारसंघात एक पण राष्ट्रवादीचा आमदार नाही आहे आणि सगळ्यांचा लोड माझ्या एकट्यावरती आहे. एकदा विधानसभा झाली की हलकं होईल मी, त्यामुळं उठताच येत नाही माणसांची एवढी गर्दी संपता संपत नाही आहे. लोकांनी टॅगलाईन केली होती इलेक्शन पिरियडमध्ये, आपला माणूस. तर घरचे मला म्हणायला लागले दुसऱ्यांचा माणूस आला, दुसऱ्यांचा माणूस आला. माझ्या मुली चिडवत मला कधी कधी, गमतीत चिडवतात. परंतु हे जे प्रेम आहे माढा लोकसभा मतदारसंघातलं, आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब, पवार साहेबांवरचं प्रेम आहे आणि महाराष्ट्राला दाखवून दिले माळशिरस तालुक्याने. माळशिरस तालुक्याला आयुष्यात डिवचायचं नाही कधी, डिवचलं तर काय होतं, आमचं घरात काय बी भांडण असू द्या, तालुक्याला चॅलेंज करायचं नाही आमच्या. तालुक्याला चॅलेंज केलं की तालुका एक खंबी उभा राहतो आमचा. आणि पन्नास साठ वर्षाच्या इतिहासात नवीनच पद्धत आपल्या तालुक्यात हे इलेक्शनला सुरू झाली. काही जण वेगळ्या आविर्भावात आहेत मंडळी, आले जवळ आले जवळ आले, तर निवडणूक आयोगाने आजच एक टिप्पणी दाबून टाकलेली आहे. ती बारा हजार होती आपल्या तालुक्यात, ती वाढली अजून. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मोहिते पाटील गटामध्ये बाळदादांचा शब्द हा अंतिम शब्द आहे आणि बाळदादांनी तुम्हाला शब्द दिला आहे.
आणि त्यात काही बदल नाही, त्यामुळे निश्चिंत राहा सगळ्यांनी. आणि दुसरी गोष्ट, ह्यांनी काय बडबडायचं ते बडबडू द्या आणि काय बोलायचं ते बोलू द्या, आपल्याला त्याच्याकडे काही लक्ष द्यायचं नाही. आधी त्यांचा उमेदवार ठरू द्या कोण होणार आहे. जी ती स्वप्न बघायला लागले तिकडे, जी स्वतःला आमदार म्हणायला लागले. कालच मला दोन तीन नावं समजली, चेअरमन दोन तीन नावं समजली, माझं फिक्स झालंय म्हणून असंच सांगायला सुरू केलं. आता गावांची नावं घेत नाही, बोलल्यास तर राहू द्या, मग त्यांच्यावर संभ्रम राहतोय. आता नावं सुरू केली म्हणजे अजून अडचण व्हायची. माझ्याकडे नावं आली, अनेक इच्छुक उभे आहेत, शुभेच्छा आहे तुम्हाला सगळ्यांना. परंतु इथं जमलेल्या सगळ्यांना सांगायचं आहे, आपण वेगळ्या मतात राहिलो लोकसभा इलेक्शनला, शेवटचे तीन दिवस गाफील राहिलो तसं बघायला गेलं तर, आणि आपल्या वादरीतनं लय जण सुटले, नाहीतर आपलं लीड लय लांब गेलं असतं. आता ती वादरीतनं गेलेली जी आहेत ती धरून धरून आणायची आहेत माघारी आपल्याला आणि मोठं लीड काढायचं आहे. त्यामुळं हे दोन महिने स्वस्त बसायचं नाही, शांत बसायचं नाही. पहिल्यांदा नवीन मतदार कसे वाढतील ह्याच्यावर लक्ष द्यायचं आहे आणि वादरीतनं बाहेर गेलेले आत्तापासून दाबायला सुरू करायचे. खट्याळ जेवढी आहेत ती लाईनीवर आणायला लागतील. गौतम बाबा सगळी दाबून दाबून आणायला लागतील खांडव्यात सगळी, नाहीतर त्यावेळेस परत त्या गांधीबाबाच्या मागे लागतील आणि सुटतील परत आपल्याकडनं. त्या गांधी बाबांच्या मोठ्यानं लय मजा केली आपल्या तालुक्यात. आकडा ऐकला तर एक कंटेनर तर रिकामा केला त्यांनी आपल्या तालुक्यात पूर्ण, तरी काही झालं नाही. एवढं प्रेम ही माळशिरस तालुक्यातली जनता करते. तालुक्यावर संकट आले की मागं पुढं पाहत नाही. त्यामुळं मी आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो. तुम्ही सगळ्यांनी अहोरात्र झटला, चेअरमनने शब्द टाकल्यावर कमी पळाला नाही माझ्यासाठी. आणि नक्कीच आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की आता चेअरमनना या ठिकाणाहून आमदार करायचे. बाळादादांनी मगाशी सांगितलं आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहे. नुसतं माळशिरस पुरतं मर्यादित नाही राहायचं आपल्याला, करमाळ्यातून आणायचं आहे, माढ्यातून आणायचं आहे, सांगोल्यातून आणायचं आहे, इकडं पंढरपूर मंगळवेढा आहे, माण खटावमधनं आपल्याला आमदार करायचा आहे. आणि पवार साहेबांनी त्या दृष्टिकोनातून मला आणि उत्तमरावांना कामं सांगितलेली आणि आम्ही त्या दृष्टिकोनातून रात्रंदिवस पळतोय. तुमची साथ सगळ्यांची पाहिजे, नाहीतर आम्ही दोघं बाहेर हिंडायचो आणि इकडं घर रिकामं व्हायचं यांचं, असं काही होऊ देऊ नका. लोकसभेत जे आपल्याकडनं गहाळपणा झाला आहे तो होता कामा नये, ह्याच्यावर बारकाईने सगळ्यांनी लक्ष ठेवावं असं मी विनंती करतो. तुकारामची आणि माझी दोस्ती आजची नाही, आम्ही शालेय जीवनापासून क्रिकेटमध्ये यायचो, ती समोरच्या टीममधून, मी दुसऱ्या टीममधून, असं खडाजंगी व्हायची, परंतु दोस्ती कधी आमची तुटली नाही तुकारामची आणि माझी. नंतर मी सभापती झालो, ती पंचायत समिती सदस्य होता. विरोधात जरी बसत असला, इतर विरोधी लोकांपेक्षा तुकारामला जास्त निधी द्यायचो मी. खवरे आबा ओरडायचे, त्याला कशाला देताय तुम्ही जास्त निधी. शिव सभापती माझ्या शेजारी बसायचे. परंतु क्रिकेटमधली दोस्ती टिकवली आणि आज योग आहे तालुक्याने घडवून आणलेला की आपण आज सगळे एकत्र आलेलो आहे. तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून असंच एकत्र राहून आपल्याला तालुका पुढे न्यायचा आहे, या दृष्टिकोनातून आपण सगळेजण काम करूया. आणि सगळ्या स्टेजवर बसलेल्यांना विनंती करायची आहे मला, म्हणजे बाहेरगावावरून आलेले नेते मंडळी सोडून माळशिरस तालुक्यातल्या नेते मंडळींना एक भस्मासूर नवीन तयार व्हायला लागला आहे माळशिरसमध्ये, त्याला लवकर आवरायला लागणार आहे आपल्याला सगळ्यांना, त्याची काळजी सगळ्यांनी घ्यायला लागणार आहे, नाहीतर आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त जड होईल ते सगळ्यांना. तरी वेळेतच बसायला लागणार आहे आणि त्याची व्यूहरचना आपल्याला करायला लागणार आहे. तुकारामला आपल्याला सगळ्यांना ताकद द्यायला लागणार आहे, त्या दृष्टिकोनातून आपण काम करूया. मी तर सांगितले, मी आहे तुझ्या मागं तुकाराम दादा. पुढची नगरपालिका ही राष्ट्रवादीची आली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून जे जे काही असेल आपण सगळी एकत्र बसू आणि एकत्रित निर्णय घेऊ. जेवढे नगरसेवक आहेत ते शंभर टक्के आपले आले पाहिजेत, एक सुद्धा विरोधातला नाही आला पाहिजे. या पद्धतीनं आतापासून प्लॅनिंग करूया आपण सगळेजण मिळून. मी आता जास्त बोलत नाही, सगळ्यांचं तिकडं लक्ष आहे, त्यामुळं पुन्हा एकदा तुकाराम आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवारांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आपण जो माझा सन्मान केला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.